अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swamimarathi या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जर आपण केला तर त्याच्यामुळे किती चमत्कार आपल्या आयुष्यामध्ये होऊ शकतात. आपल्या आयुष्यामधून किती जरी मोठी संकट, दुःख जरी असली तरी ती निघून जाऊ शकतात. या नामस्मरणाचे किती फायदे आहेत हे आपण आज पाहणार आहोत. तर आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संकट हे येतच असतात, दुःख येतच असतात. अशी अनेक संकटं असतात जी आपल्याला सहन करावी लागतात. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की मी एवढं सगळं करतो तरी का माझ्या वाट्याला हे असं सगळं दुःख येतं. आपली चूक आपल्याला कळत नाही. आपल्या आयुष्यामध्ये आनंद असेल तर आपण कोणत्याच गोष्टीसाठी आपली तक्रार नसते, पण जर आपल्या आयुष्यामध्ये संकट, दुःख आली तर याच्यामधून कधी आपली सुटका होईल याचा आपण विचार करत असतो आणि त्या दुःखावरती मात करण्यापेक्षा आपण इतर कुठलेही उपाय शोधत बसतो. कुणी काय उपचार सांगतील, कोणी अमुक सांगेल, कोणी तमुक सांगेल, कोणी कुठला विधी सांगेल. इतर वेळी आपण कधी काही करत नाही, पण जर कोणी आपल्याला सांगितलं की तर तुला जर दुःखामधून मात करायची असेल तर तू हे कर, ते कर, पोथीपुराण कर, जप कर, तप कर, आणि आपण ते लगेच सुरुवात पण करतो. आपलं हे फक्त एकच असतं की या दुःखामधून माझी जितक्या लवकरात लवकर होईल तितकी सुटका झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला काही करायला लागलं तरी चालेल अशी आपली धारणा असते. पण कसं असतं माहिती आहे ना, आपल्याला नशिबामध्ये जे आपल्या काही वाईट लिहिलेलं असतं ते वाईट आपल्या हातून काही चुका वगैरे झालेल्या असतात, त्याचे जे भोग असतात हे भोग आपल्याला भोगावेच लागतात. पण कधी कधी असं असतं की बरेचसे दुःख जे असतात ते विनाकारण आपल्यावरती आपण ओढवून घेत असतो. कळत न कळत आपण एखाद्याचा अपमान करतो. जर एखाद्याचं चांगलं आपल्याला बघवलं नाही तर आपण त्याची तुलना आपल्याबरोबर करायला बघतो. अशी ही आपल्या मनामध्ये अहंकाराची भावना येते, वाईट प्रवृत्ती असते आणि आपण बोलून जातो. यामुळे काय होतं की विनाकारणच कधी कधी जे आपण बोलून गेलेलो असतो त्यामुळे आपल्या वाटेला दुःख येतं, ते याच कारणासाठी. आणि तुम्ही जर कधी देवदेवांची सेवा भक्तिभावाने करत असाल तर ती फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी व स्वतःच्या कल्याणासाठीच करायला पाहिजे. एखाद्याचा वाईट होऊ दे या भावनेने तुम्ही कधीही करू नका आणि ते कधीही सफल होत नाही. त्याचा कुठे ना कुठे वाईट परिणाम हा आपल्यालाच भोगावा लागतो. उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये जर सारखा आजारपण येत असेल, आर्थिक चणचण येत असेल, हे अशा सगळ्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यावेळेस आपल्याला फक्त शांत चित्ताने, शांत डोक्याने विचार करूनच काहीतरी या सगळ्यांवरती उपाय शोधावा लागतो. कधी कधी काय होतं, आपण विचार न करताच काही चुका करतो, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सगळं संपलं असं आपल्याला वाटू लागतं. आपल्या या विषयामध्ये जे काही वाट्याला आपल्या दुःख येतं तेव्हा आपल्याला काय वाटतं की हे का आलं माझ्या नशिबाला, पण ते जे दुःख येतं ते आपल्याला सुखाची जाणीव करून देण्यासाठीच आपल्या नशिबामध्ये नशिबामध्ये येत असतं. जर आपल्या नशिबा नशिबामध्ये फक्त सुखच जर राहिलं तर दुःख काय आहे हे तुम्हाला कळणार नाही आणि जर तुमच्या आयुष्यामध्ये फक्त दुःखच राहिलं तर सुख काय आहे हे तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख हे येतच राहतात आणि आपल्याला सुखाची किंमत कळावी यासाठीच आपल्या जीवनामध्ये सुख दुःख हे येतच असतात. पण आपण या दुःखामधून कसं बाहेर पडायचं यासाठी आपल्यालाच काहीतरी उपाय केले पाहिजेत. आपल्या आयुष्यामध्ये असे अनेक प्रसंग, घटना घडत असतात. त्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या नशिबात लिहिलेल्या असतात, म्हणूनच त्या आपल्यासोबत घडत असतात. कधी सुखद घटना घडत असतात तर कधी दुःखद घटना घडत असतात. आपल्या आयुष्यातला एक एक दिवस हा खूपच महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यातला एक एक क्षण, एक एक दिवस जो आहे ना तो वाया न घालवू देता तुम्ही आनंदाने, सुखाने घालवा. यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. त्यातलाच एक उपाय म्हणजे तो आहे नामस्मरणाचा. जर तुम्ही नामस्मरण केले, रोज तुम्ही नामस्मरण करत राहिले, रोज कमीत कमी पाच मिनिटे का होईना तुम्ही जर हे करत राहिला ना, नामस्मरण हे तुमची जी कोणी इष्टदेवता आहे, कुलस्वामिनी आहे, कुलदैवत आहे त्याची तुम्ही नामस्मरण करू शकता. तुमचे जे आराध्य दैवत आहे त्याचे तुम्ही नामस्मरण केलं तरी चालू शकतं. पण त्यातल्या त्यात तुमच्या आवडीचे जे दैवत आहे त्या नामाचा जरी तुम्ही त्या दैवताच्या नावाने जरी नामस्मरण चालू केले तरी त्याचा तुम्हाला खूपच फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यातल्या त्यात तुम्ही जर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जरी तुम्ही जप केला तर आपल्या आयुष्यामध्ये किती जरी मोठे संकट आले असतील, किती जरी मोठे दुःख आले असतील तरी यातून बाहेर पडण्यासाठी नक्कीच मार्ग निघतो आणि आपल्या आयुष्य सुखमय होण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये खूपच ताकद आहे. नामस्मरणामध्ये खूपच चमत्कार आहेत. बऱ्याच लोकांना त्याचे चांगले अनुभवसुद्धा आलेले आहेत. माझ्या बघण्यामध्ये सुद्धा अशी बरीच लोकं आहेत की बऱ्याच जणांनी स्वामींची सेवा केलेली आहे, जप केलेला आहे, नामस्मरण वगैरे केलेलं आहे. त्यामुळे यांना त्यांचे खूपच चांगल्या प्रकारचे अनुभव आलेले आहेत. ज्यावेळेस आपण नामस्मरणाला सुरुवात करतो ना त्यावेळेस आपल्या मनामध्ये खूप वेगवेगळे विचार येत असतात. आपले मन स्थिर राहत नाही, आपले मन हे खूप चंचल आहे. पण एकदा का तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या नामस्मरणाला जर सुरुवात केली आणि रोज आपण नामस्मरण करायला लागलो तर नामस्मरणामध्ये हळूहळू आपले लक्ष लागत जाते आणि नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही एकदा जर तुम्हाला नामस्मरणाची गोडी लागली तर तुम्ही कधीही ते बंद करणार नाहीत. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणामुळे आपल्या मनातल्या विचारांवरती आपल्याला मात करता येते आणि आपले डोके शांत व्हायला सुद्धा मदत होते. दिवसभरामध्ये कोणतीही तुम्हाला कधी जरी टाईम असेल त्यावेळेस तुम्ही पाच मिनिटे देऊन जरी नामस्मरण केले तरीसुद्धा चालू शकतं. जर एखाद्या गोष्टीची तुम्ही सुरुवातीला करायला गेलात तर ती तुम्हाला असेच वाटते की हे आपल्याला जमणार नाही, आपण करू शकू का, आपल्याला होईल का हे. पण फक्त नामस्मरणासाठी पाचच मिनिटे लागतात. त्यामुळे जर एकदा का तुम्हाला त्या गोष्टीची सवय लागली तर हळूहळू तुम्हाला त्याच्यामध्ये गोडी वाटायला लागते आणि तुम्ही स्वतः होऊनच नामस्मरण करायला सुरुवात कराल. नामस्मरणाला सुरुवात केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणीसुद्धा येऊ शकतात, पण तुम्ही त्या अडचणींवरती मात करत नामस्मरण हे चालूच ठेवलं पाहिजे. आणि श्री स्वामी समर्थ हा नामजप असा आहे की याच्यामुळे तुम्हाला एकदा जर का सवय लागली तर ती सवय तुमची आयुष्यामध्ये कधीच मोडणार नाही. दिवसभरामध्ये फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही एकशे आठ वेळा जरी श्री स्वामी समर्थ या नावाचा जप केला तरीसुद्धा चालेल. नामस्मरणामुळे आपली जी बुद्धी आहे, आपलं मन आहे ते स्थिर होण्यास मदत होते. दिवसभरामध्ये आपण बरेचसे विचार करतो, आपल्या मनामध्ये प्रत्येक वेळेला काही ना काही विचार घडत असतातच, डोक्यामध्ये नाना प्रकारचे विचार येत असतात. तुम्ही दिवसभरामध्ये नामस्मरण करायला कधीही चुकवू नका आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करत राहा. याचा तुम्हाला खूपच चांगला अनुभव येईल आणि चमत्कार घडतील. नामस्मरण केल्यामुळे तुम्हाला झोपसुद्धा शांत लागेल. तुम्ही कुठल्याही कामाला जाताना येताना कधीही तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करू शकता. तुम्हाला जर रोजची नित्यसेवा जमत नसेल तरी चालेल, पण नामस्मरण तरी तुम्ही किमान करत चला. नामस्मरणामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूपच मोठे चमत्कार घडून येतात. नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की आपल्याला योग्य दिशा निवडण्यासाठी सुद्धा मार्ग दिसतात. तसेच नामस्मरणामुळे आपल्या मनामध्ये जे वाईट विचार येत असतात, उदाहरणार्थ तुमची जर जास्त चिडचिड होत असेल, जास्त राग येत असेल, त्या रागावर सुद्धा तुम्ही नियंत्रण ठेवू शकाल. इतकी त्या नामस्मरणामध्ये ताकद आहे, शक्ती आहे. ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो तेव्हा अगदी मनोभावे करायला पाहिजे. नामस्मरण हे कुणीही करू शकतात, स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात, अगदी लहान मुलं सुद्धा करू शकतात. नामस्मरणासाठी कुठलेही नियम नाहीत. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल किंवा जर स्त्रियांना मासिक पाळी असेल तरीसुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कसलेही नियम नाहीत. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही कोणतेही काम करताना जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवेल त्या प्रत्येक वेळी तुम्ही नामस्मरण करू शकता. अगदी सकाळी झोपेतून उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दिवसभरामध्ये कधीही तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणामध्ये खूपच ताकद आहे. जेव्हा ना तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला फरक जाणवेलच. सुरुवातीला फक्त तुम्ही पाच मिनिटापासून सुरुवात करा आणि नंतर जसं जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तसं तुम्ही वेळ वाढवू शकता, पण नामस्मरण नक्कीच करा. फक्त नामस्मरण करतानाही अगदी मनापासून आणि भक्तिभावाने केले पाहिजे.
नामस्मरण अगदी माळेनेच केले पाहिजे असे नाही. तुमच्याकडे अगदी माळ जरी नसली तरीसुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही तोंडाने जेव्हा भेटेल वेळ तेव्हा तुम्ही नामस्मरण करू शकता. कधी कधी असं असतं की एका बाजूला नामस्मरण चालू असतं आणि एका बाजूला आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार चालू असतात. आपण इकडे मण्या मागे पुढे करत असतो आणि तरी मनामध्ये विचार चालू असतात. तोंडाने नामस्मरण चालू असतं आणि मन दुसरीकडेच भरकटत गेलेलं असतं. त्यामुळे आपण एका जागेला जरी बसलेलो असलो तरी मन सगळीकडे फिरून येतं. त्यामुळे नामस्मरण करताना सुरुवातीला तुम्हाला थोडासा त्रास होईल, पण हळूहळू याची तुम्हाला सवय होऊन जाईल. नामस्मरणाचे खूपच चांगले आणि चमत्कारिक अनुभव तुम्हाला येतील आणि चांगलेच फरक तुम्हाला जाणवतील. नामस्मरणाचे खूपच फायदे आहेत. जर तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा पाहाल तेव्हापासून जरी नामस्मरणाला सुरुवात केली तरीसुद्धा चालेल. नामस्मरणाला कधीही काळ वेळ नाही. दिवसभरामध्ये कधीही केव्हाही तुम्ही नामस्मरण करू शकता. तरी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली मी माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ.